अरे अण्णा बघ कापून टाकलं का आपलं का हे रे इकडे तू आपल्या नंतर बघू.
हा <laughs>
हो तिकडे काय चाय तर कोण विचारणारच नाही आपल्या, धंदा पिवायचा बार बार आहे एवढे रे एवढं काय तिथे का अरे अण्णा पाच ना चला बस रे.
हा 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 हा. <laughs> मुंबई मुंबईत किती वर्ष राहिलेला?
चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष बाबा. आता परिक्रमा झाली मुंबईत का इथेच?
हां सर्व मुंबईच आहे,
मुंबईत जाणार? हो, मुंबईत जाणार ना. अच्छा,
डोंबिवलीमध्ये राहायला आता.
आता डोंबिवली ते.
एक नंबर स्टेशन आहे ना, एक नंबर प्लॅटफॉर्म, त्याच्या पुढे सन सफोलिया बिल्डिंग म्हणून आहे थर्ड फ्लोअरमध्ये.
हा हा हा. अच्छा, आता मुंबईचं खूप झालंय.
हां
हे मुंबईत धिंगाणा आहे मुंबईमध्ये,
नाही मुंबईमध्ये आमचे भरपूर मित्र आहे.
होय ना?
बेलापूरमध्ये आमच्या गावाला एक लीडर पण आहे नायटिंगल, आमना बार आहे ना सगळे, मालाडमध्ये बार आहे, बार
हा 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 हा. बर, सगळे हॉटेल लाईन.
आपलं थोडं ज्यादा जास्त झालं होते त्याच्यासाठी सोडलं.
बर, अच्छा अच्छा.
हां
म्हणजे आता परत इथून जरासं मिनटे.
बायको गेली, नऊ वर्ष झालं, त्याला काय डोकं तापलं, तो याच्यामध्ये गेलो.
हा हा
नंतर असं झालं का बाई डॉक्टर बोलला बाबा आपला मित्र आहे, बोलतो अण्णा तू आता पियाला घालू नको. मला का रे? बोला तू पिला पियाला सोडू नको.
हा.
तुला का तू पिला सोडलं तर मेणार <laughs> नाही तर पित राहा.
बर. <laughs> महादेव विश्वेश्वर अमर वल्लभ शिवशंकर सर्वात्मन विपुलम मे देहि धनम ऐं ह्रीं क्लीं ऐं ह्रीं क्लीं ओम श्रीं मा श्रीं मा श्रीं महा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
तर का रे अस्सी पर्सेंट अल्कोहोल झाला रे.
गोविंदा हरि गोविंदा श्रीनिवासा गोविंदा गोविंदा हरि गोविंदा श्री व्यंकटेशा गोविंदा. मनोजवं मारुतवेगं जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठम वातात्मजं वानरित मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नर्मदे हर. हे आहे सिद्धेश्वर महादेव मंदिर. बजरंग बली की जय. नर्मदा मैया या बाजूला आहे बघा, नर्मदा मैया. आणि इथे आहेत श्री श्री एक हजार आठ श्री राघवदासजी महाराज मान संगम धाम. इथे असतात ते, पण ते आत्ता गेलेत ऋषिकेश हरिद्वारला. आणि आता इथे आहेत मुंबईचे. हे बघा, हे मुंबईचे आहेत आणि खूप छान. नर्मदे हर.
नर्मदे नर्मदे नर्मदे.
हे मुंबईचे आहेत.
क्या क्या चाय घ्या काय
आणि सकाळी सकाळी बालभोगला बघा पेरू आणि शेव चिवडा आणि
अर्धा तास मध्ये आता किती पावणे आठ झाले ना, साडे नऊ पर्यंत तयार होऊन जातो.
हा भोजन. नाही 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 महाराज, आम्ही साडेनऊला
हा, भोजन करून जावा. कितना बीच में रुकोगे भोजन के लिए? इधर एक सब सर्वे निकल जाने का नहीं नहीं.
नहीं, हम भोजन नहीं करते इतनी जल्दी, हम एक एक बजे भोजन करेंगे. नर्मदे हर. त्यांचं जेवणाचा आग्रह चाललाय पण नाही. पेरू आहे.
मैं रात में भूल गया अमरूद देना.
हम्म
वो जब मुझे चूहा है ना, दुकान पे छोड़ा था रात में, चूहा है उसके लिए उसमें रखा था.
हाँ
बोले यार किसका इतना अच्छे से ये खुशबू आ रहा है.
बस खुशबू आ रहा है.
मैं बोला अरे अमरूद रखा है, बोल अभी निकालो उसमें. बोले, जितना जाए खा लेना. हाँ, हमारे हमारे महाराज को अमरूद बहुत प्यारा. हाँ
बहुत खाया हमने.
हाँ, नमक मिर्ची पाउडर जो भी डाल के खाना खा लेना.
हे मुंबईचे आहेत आणि साडेचार महिने झाले इथे राहतात आणि त्यांची परिक्रमा खूप उत्तम चाललेली आहे. दोन वर्ष झाले, खूप जो मस्त परिक्रमा आहे. इसमें डाल दो महाराज, धोने का टेन्शन नाही. नर्मदे हा खूप प्रेमळ माणसं तुम्हाला मिळतात नर्मदेमध्ये. पण नर्मदेत यायचं असेल तर सगळे पाश तोडून यायचं, जोडून नाही ठेवायचं बस. म्हणजे काय होईल का तुम्हाला इकडचा आनंद घेता येईल, थांबता येईल कुठं कुठं महिना महिना, पाच पाच दिवस, दहा दहा दिवस राहा म्हणलं की. नर्मदे हा.